केसारिया बाजार पुसद, आपल्या शहरात फॅशनचं नवीन ठिकाण. महाराष्ट्रात बहुतेक लोक शेतीत तर काही सरकारी नोकरीत असतात, पण आता या सगळ्याच्या पुढे जात पुसदमधील आपल्या भावंडांनी एक नवं स्वप्न साकार केले. सुरतच्या सर्वात मोठ्या मॅन्युफॅक्चरिंग कंपनी केसारिया टेक्सटाईल कंपनी यांची अधिकृत फ्रँचायझी पार्टनरशिप स्टोअर आता आपल्या पुसदमध्ये सुरू होत आहे. इथं मिळणार आहेत महिलांसाठी आकर्षक साड्या, ड्रेस मटेरियल आणि ट्रेंडी कलेक्शन, मुलांसाठी रंगीबेरंगी किड्स वेअर आणि सगळ्यात खास म्हणजे हे सर्व कपडे मिळतील थेट मॅन्युफॅक्चररकडून अगदी रिटेल दरात. 18 ऑक्टोबर सकाळी 11 वाजता होत आहे केसारिया बाजार पुसदचं भव्य उद्घाटन. या आपल्या नव्या स्टोअरला भेट द्या, आवडीची खरेदी करा आणि पुसदच्या या नव्या फॅशन गंतव्याचं स्वागत करा. आता कपडे खरेदीसाठी मुंबई, पुणे किंवा अकोला जाण्याची गरज नाही, कारण पुसदमध्येच मिळणार आहे सुरतच्या फॅशनचा थेट अनुभव. केसारिया बाजार पुसद, आपल्या शहराची ओळख, आपल्या फॅशनची शान. आमचा पत्ता: दुकान क्रमांक 234, पहिला मजला, द्वारका मोहन बिल्डिंग, छत्रपती शिवाजी महाराज चौक, पुसद.